yawal शहरातील वार्ड क्रमांक दोन मध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख समाधान महाजन यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पक्षाचे संघटन मजबूत होताना दिसत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा उपसंघटक नितीन भाऊ सोनार यांनी केले होते. yawal शहरात वार्ड क्रमांक दोन मध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी, यामध्ये प्रामुख्याने तडवी समाज बांधव आणि patel समाज बांधवांनी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख समाधान महाजन हे होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांनी केले होते. या कार्यक्रमामध्ये तालुका प्रमुख राजाभाऊ काठोके, शहर प्रमुख पंकज बारी, अजय तायडे, पिंटूभाऊ मनवाळे, महिला आघाडीच्या स्वातीताई पाटीलसह मोठ्या संख्येत पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शिवसेना शिंदे गटामध्ये ॲडव्होकेट सलमान patel, अल्ताफ patel, रफिक patel, शाहरुख खान, कमील खान, आरिफ patel, आरिफ शफीक patel, जमील बशीर patel, मुश्ताक इसामुल patel, तोहिद नुरा patel, इम्रान रहमान patel, आवेश रहमान patel, शरीफ गनी patel, अझर युनुस patel, साहिल निजाम patel, अक्रम सिराज patel व अब्रार सिराज पटेलसह आदींनी पक्षप्रवेश केला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे
हम तुम्हारे साथ हैं. नितिन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितिन भाऊ आगे बढ़ो, आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
मदन भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय महाराष्ट्र, हम तुम्हारे साथ हैं.
चला, शुभेच्छा सर्वांना. चालू द्या कामाला लागा.
कामाला लागा.
शिवसेनेचे लोक निवडून द्यायचे.